मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता गाणी लावून डान्स करत असतो, तेव्हा त्या आवाजाने घरातील सर्वजण तेथे येतात आणि अर्जुनला अगोदर म्युझिक बंद कर असं म्हणतात. तर अर्जुनला आता काहीच समजत नाही. अश्विन पटकन म्युझिक बंद करतो. प्रताप म्हणतो, अरे काय चालवलंस तू हे अर्जुन, आम्ही सर्वजण झोपलो होतो, त्यावरती तुझ्या ह्या आवाजाचा आम्हाला खूप त्रास होतोय असं आता कल्पना म्हणते. अस्मिता म्हणते, आम्हाला झोपू द्यायचं नाही म्हणून तू हे मुद्दाम करतोस का अर्जुन? अर्जुन म्हणतो की तसं नाही आहे, तुम्हाला त्रास झाला का? ॲक्च्युली मला खूप बोर होत होतं ना, म्हणूनच मी ही गाणी लावली होती. कल्पनाला समजतं सायली नाही म्हणून अर्जुनला अजिबात करमत नाही आहे. त्यावेळी अश्विन आता तो ब्लूटूथ घेऊन तेथून जातो आणि म्हणतो, मला सकाळी लवकर उठून क्लिनिकला जायचं आहे, माझी झोप व्हायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, अरे अश्विन नको जाऊ घेऊन, पण अश्विन ऐकत नाही. आता घरातील सर्वजण तेथून जातात तेव्हा कल्पना म्हणते, काय रे सायलीशिवाय तुला झोप येत नाही की काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, असं काही नाही आहे मम्मा. कल्पना देखील आता तेथून जाते. त्यानंतर अर्जुनला आता काय करावं सुचत नाही, कारण त्याला करमतच नसतं. तेव्हा तो लगेच चैतन्याला कॉल करतो. इकडे चैतन्य अगदी गाढ झोपलेला असतो. अर्जुनचा आलेला कॉल पाहून तो लगेच रिसीव्ह करतो आणि विचारतो, काय झालं अर्जुन? अर्जुन म्हणतो, मला खूप बोर होते, खूप कंटाळा आलाय, काय झालंय ना तेच कळत नाही, करमत नाही आणि झोपसुद्धा येत नाही आहे. त्यावरती चैतन्य हसतो आणि म्हणतो, मग तुझ्या मित्राला फोन करून तू त्रास देणार आहेस का असा रात्रीचा? त्यावरती आता चैतन्य म्हणतो की अरे सायलीला तू एकदम फर्स्ट क्लास अशी अंगाई गायला सांग, मग तुला झोप येईल, गुड नाईट असं म्हणून तो फोन ठेवणार असतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुझ्याकडे मीठ असेल ना तर ते मीठ घेऊन ये आणि माझ्या जखमेवर ते मीठ लाव. वेळी चैतन्य विचारतो, असं का म्हणतोस तू? तर मिसेस सायली ह्या घर सोडून कुसुमताईंकडे गेल्या आहेत असं आता अर्जुन म्हणतो. चैतन्याला आश्चर्याचा धक्काच बसतो. वेळी चैतन्याला आठवतं की अर्जुन दिवसभर आज खूप डिस्टर्ब होता, कारण सायली त्याच्यावर रुसली होती म्हणून. पुढे अर्जुनची तो गंमत करत म्हणतो, आज दिवसभर सायली या नावाचा जप सुरू होता, तेव्हाच मला समजलं होतं काहीतरी गडबड आहे, तू तिला मिस करतोस ना, तेव्हा तू नॉनसेन्सगिरी करू नको, मी तुला काय सोल्युशन विचारायला फोन केला होता आणि तू काय बोलतोस असं अर्जुन म्हणतो. त्यावेळी चैतन्य म्हणतो, मिस्टर अर्जुन सुभेदार, अहो तुमच्या निद्रानाशावर एकच उपाय आहे, तो म्हणजे मिसेस सायली अर्जुन सुभेदार. आता तुम्ही फक्त सायलीला कॉल करूनच ते सजेशन मागवू शकताय असं म्हणून चैतन्य त्याच्यावर हसतो. अर्जुनला सल्ला देतो की तू सायलीला कॉल कर म्हणजे तुला झोप येईल. आता अर्जुन त्याच्यावर रागावतो आणि पटकन फोन ठेवतो. त्याला काय करावं हे सुचत नाही. तो पुस्तक काढतो आणि वाचू लागतो, त्याच्यातही त्याचं मन लागत नसतं म्हणून तो आता झोपून घेतो. दुसऱ्या दिवशी अर्जुन नेहमीच्या वेळेप्रमाणे उठतो. सूर्याच्या प्रकाशाची किरणं त्याच्या डोळ्यावर पडल्यामुळे तो म्हणतो, मिसेस सायली तेव्हा आता तेथे सायली नसते. ही गोष्ट नंतर त्याच्या लक्षात येते. तो म्हणतो, ही रूमसुद्धा ना बरोबर मिसेस सायलींच्या टीममध्ये गेली आहे, कारण रात्री उशिरापर्यंत मी जागलो होतो, परंतु आता नेहमीच्या टाईमप्रमाणेच मला उठायची सवय लागली आहे. जाऊ द्यात, आता मी पटकन आवरून घेतो, आज एकट्यालाच मला मॅनेज करावं लागणार आहे, असं म्हणून आता तो पटकन आवरायला घेतो. त्यानंतर अर्जुन आता एक पेनड्राईव्ह शोधत असतो, परंतु त्याला तो कुठेही सापडत नाही. तो कपाटातील सर्व कपडे आता बाहेर टाकतो आणि चैतन्यबरोबर फोनवर बोलत असतो. तिकडून चैतन्य म्हणत असतो, अरे तुझ्याकडेच तो पेनड्राईव्ह होता. अर्जुन म्हणतो, अरे मी ठेवला होता, मग मला सापडतच कसा नाही, असं म्हणून तो चैतन्यावरच ओरडत असतो. तेव्हा बोलत असताना अर्जुन पूर्ण कपाटच खाली करतो, सर्व फाईल अस्ताव्यस्त फेकतो. तेवढ्यातच कल्पना आता तेथे येते आणि विचारते, अरे अर्जुन हे काय आहे? तेव्हा तो म्हणतो, मम्मा अगं एक लाल रंगाचा पेनड्राईव्ह होता, तुला तो सापडला का? त्यावरती कल्पना म्हणते, अरे मी का पाहू तुझा पेनड्राईव्ह, मला कसं माहीत असेल? तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, असं म्हणून तो आता पुन्हा तो पेनड्राईव्ह शोधू लागतो, परंतु त्याला तो पेनड्राईव्ह कुठेही सापडत नाही. कल्पना म्हणते, अरे कसं असतं ना, लग्ना अगोदर मी तुझ्या सर्व वस्तू व्यवस्थित ठेवत होते की नाही? तेव्हा तो म्हणतो की हो मम्मा ठेवत होतीस. त्यावरती कल्पना पुन्हा म्हणू लागते, आता कसं आहे ना, तुझी बायको आली आहे, मग लेकाच्या संसारामध्ये जास्त आईने ढवळाढवळ करायची नसते. अर्जुन कल्पनाकडे पाहतच राहतो. सायलीला कॉल करून विचार ना, असं कल्पना म्हणते. अर्जुन म्हणतो की नाही. त्यावरती कल्पना म्हणते, बरं कॉफी तरी घे. अर्जुन म्हणतो, नाही मला कॉफीसुद्धा नकोय, मला माहीत आहे तुम्ही दोघीही प्लॅन करून मला त्रास देतायत, मला एकटं पाडतायत. कल्पना म्हणते, बाळा तसं काही नाही आहे. अर्जुन म्हणतो, तसंच आहे. मग त्यानंतर कल्पना तेथून जाते. अर्जुन म्हणतो, मम्मा. तर आता तेथे कल्पना नसते. तो म्हणतो की बापरे मम्मासुद्धा गेली, ही सुद्धा मिसेस सायलीच्या टीममध्ये, मी आपला एकटाच. पण हा अर्जुन सुभेदार त्याचं त्याचं काम करण्यासाठी समर्थ आहे, कुणाचीही गरज नाही. मिसेस सायलींची तर नाहीच नाही, कुसुमताईंकडे राहायचंय ना त्यांना तर राहू द्यात, असं अर्जुन स्वतः एकटाच बडबडत असतो. त्याच्या लक्षात येतं की पेनड्राईव्ह शोधायचा आहे. पुन्हा तो कामाला लागतो. दुसरीकडे अण्णा आणि साक्षी हे दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा अण्णाचे गुंड देखील तिथेच उभे असतात. अण्णा म्हणतो की शहा बिल्डरचा तर कार्यक्रम केला आहे, परंतु आता ती जनता चाळ आहे ना, त्या चाळीमध्ये जो कोणी म्होरक्या असेल त्याला चांगलं घोळात घ्यायचं आहे आणि ती जनता चाळ आपल्याला खाली करायची आहे. हा तुमचं काम शंभर टक्के होणारच, असं ते गुंड म्हणतात. तेवढ्यातच अण्णाला आता रविराजचा कॉल येतो. तेव्हा रविराज म्हणतो, साक्षी आणि तुम्ही घरी आहात ना?
अण्णा पटकन म्हणून जातो की हो आम्ही घरीच आहोत. तेव्हा मी तुमच्या घरी आत्ता येतोय, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत असं रविराज म्हणतो. आता अण्णा खूपच घाबरतो. तेव्हा तो घाबरूनच म्हणतो की नाही आम्ही येतो ना दोघेजण तुमच्या घरी. रविराज म्हणतो नाही मी तुमच्या घराजवळच आहे, येतो पटकन. त्यावरती ठीक आहे असं आता अण्णा म्हणतो. फोन ठेवत लगेच साक्षीला त्याबद्दल सांगतो. तेव्हा साक्षी म्हणते अहो तुम्ही असं का सांगितलं आपण घरी आहोत, आपल्या घरी कसं आहे माहीत आहे ना. त्यावरती आता अण्णा म्हणतो की ठीक आहे, घर कसं जंटलमॅन दिसलं पाहिजे, ते पाहुणे आल्यानंतर कसं पोहे वगैरे करतात, तू तसे पोहे वगैरे कर, चहा पाण्याचं पण पहा, बाकीची तयारी मी करतो. ठीक आहे असं म्हणून साक्षी किचनमध्ये जाते. त्यानंतर अण्णा लगेच शिरप्याला आवाज देतो. सर्वजण तेथे धावतच येतात. तेव्हा तो किल्लेदार येणार आहे, घर कसं अगदी व्यवस्थित झालं पाहिजे, आपल्या कोयते कुऱ्हाडी चाकू सुऱ्या ज्या काही लपवल्या असतील त्या पटकन बाहेर काढा असं म्हणून अण्णा त्यांना कामाला लावतो. तेव्हा कुठे कुठे ज्या काही वस्तू लपून ठेवलेल्या असतात त्या सर्व आता बाहेर काढलेल्या असतात. तेव्हा आता साक्षीला ते पाहून जरा हादराच बसतो. ती विचारते अहो अण्णा हे काय आहे? अण्णासुद्धा ॲक्टिंग सुरू करत म्हणतो अरे शिरप्या हे काय आहे, आपल्या घराचं नुसतं गोडाऊन करून ठेवलंय तुम्ही. अण्णा आता विषय टाळतो आणि साक्षीला म्हणतो पटकन आवरायला घे. त्यावेळी साक्षी मात्र एका गोष्टीचा विचार करू लागते की हा किल्लेदार इकडे का येणार असेल, काहीही झालं तरी अण्णाच्या कामाचा वास या किल्लेदाराला लागणारच असं मला का वाटतंय. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे आता सर्वजण कॉफी पित असतात. तेव्हा अस्मिता म्हणते की मम्मा माझी कॉफी दे ना गं, आणि आजची माझी सकाळ खरंच खूप छान झाली, कारण आज नको असलेले चेहरे मला पाहायलाच नाही मिळाले म्हणून. त्यावरती आता अश्विन लगेच तिला टोमणा मारत म्हणतो सायली वहिनीच्या प्रार्थनेने आमची सकाळ व्हायची, केलेली ती गोड प्रार्थना नेहमी आमच्या कानांवर पडते, मी आज ते खूप मिस करतोय. त्यावरती आता प्रताप म्हणतो मी माझ्या पूर्णाईला मिस करतोय. कल्पना म्हणते मला तर दोघींचीही आठवण येतीये. तेवढ्यातच सायलीचा व्हिडिओ कॉल येतो. तर सायलीला शंभर वर्ष आयुष्य असं म्हणून ती तो कॉल रिसीव्ह करते आणि सायलीला म्हणते अगं सायली तू नाही ना मला अजिबात करमतच नाही. अश्विन म्हणतो मलाही वहिनीबरोबर बोलायचंय. तो आता सायलीला म्हणतो सायली वहिनी तू पटकन ये ना गं, आम्हाला नाही करमत. तेव्हा सायली म्हणते हो मी लवकर येणारच आहे, तुम्ही तुमच्यासाठी ते गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत ना ते बनवून ठेवलेत, नक्की खा हां. तेव्हा अश्विन म्हणतो की हो. आता सायली म्हणते बाबांसाठी मी ते प्रोटीन पावडर बनवून ठेवली आहे. ते ऐकून जरा प्रतापला आनंदच होतो. त्यानंतर ती म्हणते तुमच्या ॲसिडिटीसाठी मी ते पाचक बनवून ठेवलंय, बरोबर अस्मिता ताईंना चेहऱ्यासाठी टोमॅटोचा रस लागतो ना तो फ्रीजमध्ये आहे.
तेव्हा आता सायलीने सर्वांची कामं केलेली असतात ते पाहून कल्पना म्हणते, अगं हो सायली, तू आता माहेरी आहे. अश्विन म्हणतो, तू चिल कर वहिनी, आमची काळजी करू नको एवढी. तेव्हा कुसुम इकडे सायलीकडे अगदी रागातच पाहू लागते. ती म्हणते की ही तर सुभेदारांच्या घरचीच होऊन गेली, तिला किती सवय झाली त्या माणसांची. तिकडे अश्विन म्हणतो, मी कामाला निघालोय. ती म्हणते सावकाश जा. तरीही कुसुम आता इकडे सायलीकडे पाहतच राहते. दुसरीकडे तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो आणि कल्पनाकडे कॉफी मागत असतो. ते सायली आता अर्जुन कुठे आहे का हे पाहत असते. अर्जुन आता कल्पनाच्या मागे मागे करत असतो. ते पाहून ती विचारते, अरे अर्जुन, तुला बोलायचं आहे का सायली बरोबर? अर्जुन म्हणतो, काय म्हणालीस, मला नाही बोलायचं कोणाबरोबर. असं म्हणून तो दुसरीकडे आपला चेहरा करतो. सायली म्हणते, मलाही नाही बोलायचं कुणाबरोबर. तर कल्पना म्हणते, अरे कॉफी घेऊन तरी जा. अर्जुन म्हणतो, मला कॉफीसुद्धा नको आहे. असं म्हणून तो तेथून जातो. त्यावेळी सायली आता म्हणते की आई मी फोन ठेवते. कल्पना ठीक आहे असं म्हणते. इकडे सायली कुसुमला म्हणते, तुझ्या हाताला लेप लावायचा आहे ना? कुसुम म्हणते, थांब सायली, अगं तू तर तिथे एवढी रमून गेली आहेस की हे पाचक टोमॅटोचा घर हे काय चालले? सायली म्हणते, ते माझं घर आहे. तेव्हा कागदावर सह्या करून एका वर्षासाठीच ते घर आहे. मधुभाऊ जेलमधून सुटल्यानंतर तुला ते घर सोडावं लागणार आहे, मग तू काय करणार आहेस? सायली त्या गोष्टीचा विचार करू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य कुसुमला फोन करतात. तर आता कुसुम कॉल रिसीव्ह करत नाही. मग ते दोघेही थेट आता कुसुमच्या घरी जातात. तेथे आता कुसुम विचारते, ती तुझी कॉन्ट्रॅक्ट बायको आहे, खरीखुरी बायको नाही. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.